विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अशा 12 जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा कुठलाही विरोध नाही. कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय दृष्टीने विरोध करीत आहे, त्यामुळे हा शक्तिपीठ महामार्गाच्या जमिनीचे भूसंपादन प्रक्रिया त्वरित राबविण्यात यावी या मागणीसाठी 8 ते 10 जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्ग कृती समितीच्या वतीने मोर्चा काढण्यात आलाय. नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेस एकीकडे विरोध होत असला तरी यवतमाळ जिल्ह्यात शेतकरी या शक्तिपीठ मार्गाच्या समर्थनार्थ उभे ठाकले आहेत. विशेष म्हणजे भाजपा आमदार अशोक उईके यांनी देखील हा महामार्ग होईलच या दृष्टीने प्रयत्न करणार असल्याची भूमिका घेतली आहे. 12 जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असल्याचे खोटे चित्र निर्माण केले जात आहे. मात्र या महामार्गाच्या भूसंपादनाला शेतकऱ्यांची पूर्ण सहमती आहे. या महामार्गामुळे शेतकरी आत्महत्याग्रस्त यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आणि युवकांना भविष्यात रोजगार निर्मितीच्या संधी उपलब्ध होतील, धार्मिक स्थळांचा विकास होईल. मात्र काही मोजक्या राजकीय नेत्यांनी आणि विशिष्ट भागातील शेतकऱ्यांनी विकासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या व शेतकऱ्यांना नवसंजीवनी देणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला केलेला विरोध चुकीचा असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी योग्य मोबदला द्यावा व लवकरात लवकर भूसंपादन करून हा महामार्ग तयार करावा अशी मागणी शक्तिपीठ महामार्ग कृती समितीने केली आहे.
शक्तिपीठ महामार्ग नागपूरपासून सुरू झाला आणि माझ्या राळेगाव मतदारसंघातून कळंब तालुक्यातून जात असल्यामुळे शेतकऱ्यांशी याबाबत शक्तिपीठ महामार्गाच्या अनुषंगाने बऱ्याचदा बैठका झाल्या, चर्चा झाली. परंतु मधात असं कळलं का बा काही कोल्हापूर सोलापूरच्या भागातल्या ज्या शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळे शक्तिपीठ महामार्गाला स्थगिती दिली असं चर्चा ऐकत आहो. परंतु मी शेतकऱ्याच्या वतीनं, या समस्त माझ्या जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या वतीनं मी सर्वांना आश्वासित करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी मी चर्चा करील, संवाद साधील आणि शक्तिपीठ महामार्ग जो नियोजित आहे त्याच ठिकाणी झाला पाहिजे अशा प्रकारचं मी समर्थन देईल.